लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
केळापूर माँ जगदंबा संस्थानात 4000 अखंड मनोकामना ज्योत प्रज्वलित. केळापूरच्या माँ जगदंबा माता संस्थानात यंदा सर्वाधिक अखंड ज्योत भाविकांसाठी ठरतीय आकर्षित. घटस्थापनेपासून श्री जगदंबा संस्थान केळापूर येथे नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आहे. येथे भाविकांकडून 4000 अखंड मनोकामना ज्योत प्रज्वलित करण्यात आले आहेत. या अखंड ज्योत नवरात्र उत्सवभर प्रज्वलित राहणार आहेत. यावर्षी सर्वात जास्त अखंड मनोकामना ज्योत भाविकांकडून प्रज्वलित करण्यात आले आहेत, हे विशेष. केळापूर येथील जगदंबा संस्थान दरवर्षी मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. जगदंबा संस्थान दरवर्षी महाराष्ट्र तथा आंध्र प्रदेश सोबतच इतरही ठिकाणाहून हजारो भाविक मनोभावाने दर्शनासाठी येतात. यावेळी केळापुरात मोठी यात्रा भरत असून मंदिराची मोठ्या उत्साहात रंगरंगोटी व नेत्रदीपक रोषणाईने उजळून निघाला आहे. सोबतच 9 दिवस विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच यावर्षी जगदंबा मातेकरिता साधारण 3 किलो वजनाचा सोन्याचा मुखवटा निर्माण करण्यात आला आहे. यावर्षी उत्सवात देवीला अर्पण करण्यात येणार आहे. तसेच मंदिराचे सर्व गर्भगृह चांदीने मढवले आहेत. याकरिता अंदाजे 70 किलो चांदी संस्थान तथा लोक सहभागातून घेण्यात आली आहेत. तसेच भाविकांनी या उपक्रमात अजूनही चांदी भेट देण्याचं आवाहन संस्थांच्या वतीनं करण्यात आलं आहे. तसेच यावर्षी भाविकांच्या सहकार्यातून जगदंबा संस्थानात आनंदात नवरात्र उत्सव साजरा होत असून जगदंबा संस्थानातील हॉलमध्ये भाविकांकडून स्वइच्छेने आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तब्बल 4000 अखंड मनोकामना ज्योत प्रज्वलित करण्यात आले आहेत. भाविकांकडून लावण्यात आलेल्या आकर्षित अशा मनोकामना ज्योत सतत 24 तास अखंडपणे प्रज्वलित राहावी यासाठी जगदंबा संस्थानचे पदाधिकारी, कर्मचारी अहोरात्र परिश्रम घेत आहेत. सदर 4000 अखंड मनोकामना ज्योत सर्वांचे लक्ष वेधत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.